कुशल कर्मांनी मनुष्य ह्या लोकामध्ये प्रकाशित होतो. कुशल कर्म केल्याने मनुष्य ज्या लोकामध्ये तो जगत आहे त्या लोकामध्ये तो प्रकाशित होतो. तर आजची स्थविर अंगुलीमालची गोष्ट. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 173. यस्स पापं कंतं कम्मं कुसलेन पिथियत्ती सोमं लोकं पभासेती अब्भा मुक्तो व चंदिमा. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, जो आपल्या केलेल्या पाप कर्मांना, जो कोणी व्यक्ती त्यांनी जर पापकर्म केला असेल, पापकर्म म्हणजेच अकुशल कर्म, जो व्यक्ती आपल्या केलेल्या पाप कर्मांना कुशल कर्माने झाकून नेतो. एखाद्या व्यक्ती आपल्या जीवनामध्ये खूप पापकर्म केले असतील त्यांनी, परंतु तो काही कुशल कर्म, काही चांगल्या कर्मामुळे त्या पापकर्मांना काय करतो, झाकून नेतो. तर तो मेघांनी मुक्त चंद्राप्रमाणे ह्या लोकामध्ये प्रकाशित होतो. असा व्यक्ती मेघांनी युक्त मुक्त चंद्राप्रमाणे ह्या लोकामध्ये प्रकाशित होतो. मेघामधून, आकाशामधून चंद्र कसा निघतो तशासारखा तो व्यक्ती प्रकाशित होतो, असा ह्या गाथेचा अर्थ आहे. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना तथागतांनी स्थविर अंगुलीमाल यांना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. कोसलाधिपती पसेंदी राजाकडे एक कुलीन ब्राह्मण राहत होता. कोसलाधिपती पसेंदी एक राजा होते, त्यांच्याकडे एक ब्राह्मण पुरोहित राहत होता. त्याचे नाव होते भार्गव गार्गय. काय नाव होते? भार्गव गार्गय. व त्याच्या पत्नीचे नाव मैत्रेयनी. त्या पुरोहिताचे नाव होते भार्गव गार्गय आणि त्याच्या पत्नीचे नाव होते मैत्रेयनी. ह्या दाम्पत्याला एक मूल झाला. हे जे दाम्पत्य होते यांना एक मूल झाला. ज्या दिवशी ते बाळ जन्माला आले त्याच दिवशी राजकीय शस्त्रागारात अस्त्र शस्त्र अतिशय चमकू लागले व नगरात अस्त्रशस्त्र वाजू लागले. ज्या दिवशी ह्यांना मूल झाला त्या दिवशी त्या नगरामध्ये अस्त्र शस्त्र अतिशय चमकू लागले आणि ते वाजू सुद्धा लागले. राजा आपल्या शयन कक्षात पडून विचार करू लागला व त्यामुळे तो रात्रभर नीट झोपू शकला नाही. राजा आपल्या शयनगृहामध्ये विचार करू लागला की असं काय झालं आज की एवढे अस्त्रवस्त्र वाजून राहिले आणि चमकून राहिले, तर तो रात्रभर ह्या विचारामुळे झोपू शकला नाही.
तो पुरोहित गार्गय रात्रीच आपल्या मुलाचे भविष्य जाणून घेण्यात व ज्योतिषांच्या संपर्कात राहण्यात व्यस्त होता. तो जो पुरोहित होता गार्गय, तो आपल्या मुलाच्या, माझ्या मुलाचं भविष्य काय होणार ते जाणण्यामध्ये तो खूप व्यस्त होता. रात्रभर तो धावपळ करत होता की एखाद्या ब्राह्मणाला शोधून जो त्याला त्याच्या मुलाचं भविष्य सांगणार. तो पुरोहित सकाळीच राजाच्या दरबारात गेला. आणि ज्यांना मुलगा झाला तर तो पुरोहित सकाळी सकाळी कुणाच्या दरबारात गेला? राजाच्या दरबारामध्ये गेला. त्यांनी राजाला अभिवादन केलं आणि कुशलक्षेम विचारताना बोलला, राजन, रात्री आपणास झोप नीट लागली की नाही? तो राजाला विचारतो, राजन, आपल्याला रात्री झोप नीट लागली की नाही? राजा म्हणाला, मी सुखाने कसा झोपू शकतो? राजा काय सांगतो त्याला? मी सुखाने कसा झोपू शकतो? रात्रभर शस्त्रागारात अस्त्रशस्त्र ज्योतिर्मय होत होते. राजा त्या पुरोहिताला सांगतो, मी सुखाने कसा झोपू शकतो? रात्रभर अस्त्रागृहामध्ये अस्त्रशस्त्र ज्योतिर्मय होत होते. यावर पुरोहित बोलला, राजन, तुम्ही चिंता करू नये, भयभीत होऊ नये. माझ्या घरी एक पुत्ररत्न जन्माला आलेला आहे. तो पुरोहित राजाला काय सांगतो? तुम्ही भयभीत होऊ नये, माझ्या घरी एक पुत्ररत्न जन्माला आलेला आहे. मग काय झाले? राजाने विचारले, पुत्र झाला तर मग काय झाले? यावर पुरोहित म्हणाला, राजन, त्या बालकाच्या प्रभावानेच नगरात समस्त अस्त्रशस्त्र चमकत होते. तो बालक जन्मला म्हणून त्याच्या प्रभावाने संपूर्ण नगरामध्ये अस्त्रशस्त्र चमकत होते. राजाने उत्सुकतेने विचारले, तुझा पुत्र मग मोठा पुरोहित होईल की गुरु होणार? राजा त्या पुरोहिताला काय विचारतो, तुझा पुत्र मोठा झाल्यावर मोठा पुरोहित होणार की गुरु होणार? ब्राह्मण यावर उदास झाला. बोलायचे होते परंतु बोलू शकला नाही. तो जो ब्राह्मण पुरोहित होता तो उदास झाला, त्याला बोलायचे होते परंतु तो बोलू शकला नाही. लज्जित होऊन तो बोलला, नाही राजन. राजाची उत्सुकता आणखी वाढली व त्याने विचारले, ब्राह्मणा, सांग तुझ्या मुलाचे भविष्य आहे तरी काय? आता राजाला आणखी उत्सुकता वाटली तर राजा त्याला विचारतो, तर मग सांग तुझ्या मुलाचे भविष्य आहे तरी काय? पुरोहितांनी ज्योतिषांनी काय सांगितले आहे? राजा त्याला म्हणतो, ज्योतिषांनी तुला असं काय सांगितले आहे? पुरोहिताचा चेहरा अगदी खिन्न झाला होता. त्याचा चेहरा अगदी खिन्न झाला होता, मात्र त्याच्या तोंडातून शब्द सुद्धा बाहेर पडत नव्हते. तो दरोडेखोर होईल असं त्याला सांगितलं गेलं होतं की तुमचा मुलगा कसा होणार? दरोडेखोर होणार. राजाचा दुसरा प्रश्न होता की तो एकटा दरोडेखोर होईल की त्याचा एक दल असेल? राजाने काय विचारलं, तो फक्त एकटाच दरोडेखोर होणार की त्याचा पूर्ण दल असेल? पुरोहिताचा चेहरा अगदी खिन्न झालेला होता. खिन्नतेनेच तो उत्तरला, तो एकटाच दरोडेखोर होईल व त्याला कुठलाही दल नसेल.
यावर राजा म्हणाला, मग असे जर आहे तर त्याला तू मारून टाक. राजा त्याला म्हणतो, जर तो एकटाच दरोडेखोर होणार असेल आणि त्याच्या काही दल वगैरे नसेल, असं जर असेल तर तू त्याला मारून टाक. हे ऐकून त्या पुरोहिताचे पुत्र प्रेम बोलून उठले. आता त्याला पुत्र झाला होता तर तो प्रेमाच्या पोटी बोलला, राजन त्याला मारणे उचित नाही आहे आणि तो एकटाच दरोडेखोर झाल्यास त्याच्यावर नियंत्रण ठेवणे कठीण जाणार नाही आणि तो जर एकटाच दरोडेखोर होईल तर त्याच्यावर आपण नियंत्रण ठेवू शकू. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून राजाच्या मनात मुलाबद्दल अहिंसा निर्माण झाली. राजाने ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि राजाच्या मनामध्ये त्या मुलाविषयी अहिंसा निर्माण झाली व त्या मुलाला मोठा होईपर्यंत वाढू देणे हेच राजाला सोयीस्कर वाटले. आणि राजाला सुद्धा असं वाटले की ठीक आहे, आता हा मुलगा जेव्हा दरोडेखोर होईल तेव्हा जेव्हा दरोडेखोर होणार तेव्हाच्या तेव्हा बघू, परंतु आता याला मोठं होऊ दिलं पाहिजे. राजाच्या मनातील अहिंसक भाव जाणूनच त्या पुरोहिताने त्या मुलाचे नाव अहिंसक असे ठेवले होते. राजाच्या मनामध्ये अहिंसा जागृत झाली होती आणि त्याच्या मनामध्ये अहिंसक ह्या जागृततेचा भाव जेव्हा उत्पन्न झाला म्हणून त्या पुरोहिताने आपल्या मुलाचे नाव काय ठेवले? अहिंसक. काय नाव ठेवले? अहिंसक. अहिंसक अत्यंत बलवान होता. तो जो अहिंसक होता त्याचा मुलगा अत्यंत बलवान होता. 7 हत्तीचे बळ त्याच्यात समाविले होते. 7 हत्तीचे बळ त्याच्यामध्ये समावलेले होते. तो मेधावी आणि कुशाग्र बुद्धीचा होता, अतिशय हुशार होता तो. व्रतसंपन्न, आचारप्रिय आणि प्रियवादी होता. व्रतसंपन्न, आचारप्रिय आणि प्रियवादी, सगळ्यांचा लाडका सुद्धा होता तो. पुरोहिताने त्याला तक्षशिलेला विद्या संपादनासाठी पाठवून दिले. त्याच्या वडिलांनी त्याला तक्षशिला विद्यालयामध्ये शिक्षा ग्रहण करायसाठी पाठवून दिले. तक्षशिला विद्यापीठाचे नाव त्यावेळी दूरदूरपर्यंत प्रसिद्ध झाले होते. त्यावेळी तक्षशिला विद्यालय जे होती त्याचे नाव दूरदूरपर्यंत प्रसिद्ध होते, म्हणून त्यामुळे त्या पुरोहिताने अहिंसकला तक्षशिला विद्यापीठामध्ये शिक्षा ग्रहण करायसाठी पाठवले होते. अहिंसकाची असामान्य बुद्धी पाहून तेथील त्याचे वर्गमित्र त्याच्याशी ईर्ष्या करू लागले. तो अतिशय हुशार होता, तर त्याची बुद्धी, तो जेवढा हुशार होता त्याला हुशार बघून त्याचे मित्र त्याच्यापासून काय करू लागले, ईर्ष्या करू लागले की हा एवढा बुद्धिमान आणि अतिशय हुशार आहे म्हणून, आणि त्याच्यावर जळू लागले, द्वेष करू लागले त्याच्या. तो सर्वात श्रेष्ठ होता. अहिंसक जो होता तो सर्व मुलांमध्ये श्रेष्ठ होता, प्रज्ञावान होता, बलशाली होता आणि त्याच्यामध्ये बल पण होता. 7 हत्ती एवढा बल होता, बलशाली होता. त्याच्या त्या असामान्य गुणांमुळे गुरु आणि गुरुमातेला तो प्रिय होता. आणि जे तक्षशिला विद्यालयामध्ये गुरु होते आणि गुरुमाता होते, तर त्यांना तो खूप प्रिय होता. एखादा मुलगा जर जास्ती हुशार असेल अभ्यासामध्ये वगैरे तर सगळ्यांना त्याचं कौतुक वाटते, लाड पण येते त्याचं, नाही का. तशाचप्रमाणे हा अतिशय हुशार होता, बलवान होता, प्रज्ञावान होता, त्यामुळे याच्या सगळ्यांना कौतुक वाटायचं आणि प्रिय होता हा. त्याच्या सहपाठकांना त्याचे उणेपण दाखवण्याच्यासाठी कुठलीच संधी मिळत नव्हती. त्याचे जे मित्र होते सोबतचे, त्यांना त्याला कमीपणा दाखवायचा होता त्याच्या, परंतु त्यांना कुठलीही संधी मिळत नव्हती. त्याच्या सहपाठकांनी एकदा निश्चय केला की आचार्यांना या त्याच्यापासून तोडायचे कसे. त्याचे जे सहपाठक होते त्यांनी निश्चय केला की जे आपले गुरु आहेत ते ह्याच्याकडे खूप जास्ती लक्ष देतात, तर आपल्या आचार्यांना याच्यापासून तोडावं आपल्याला लागेल. तर ते विचार करू लागले की आपण आचार्यापासून याला कसे तोडू. त्यांनी गुरुमातेला आचार्यानीला माध्यम बनवायचे ठरवले. गुरु मातेला, जे त्यांची गुरुमाता होती, जे अतिशय म्हणजे जिला अहिंसक खूप आवडायचा, म्हणजे का बरं आवडायचा गुरुमातेला, त्याच्यामध्ये गुण चांगले होते म्हणून त्यांना तो प्रिय होता. तर गुरु आणि गुरुमाता दोन्ही शिकवायचे तिथं. तर हे जे सहपाठक होते यांनी निश्चय केला की आपण ह्याला म्हणजे आचार्यापासून आपल्याला लांब ठेवायचं आहे, तर आपण कुणाला माध्यम बनवायला पाहिजे, गुरुमातेला आपण माध्यम बनवायला पाहिजे. त्यांनी योजना केली आणि त्यानुसार काही जणांचा एक समूह गुरुजवळ गेला. त्यांनी योजना बनवली आणि काही लोकांचा एक ग्रुप, पूर्ण समूह त्या गुरुजवळ गेला. तिथे जाऊन त्यांनी अहिंसकाची निंदा करू लागले. ते तिथे गेले गुरुजवळ आणि गुरुजवळ जाऊन ते अहिंसकाची निंदा करू लागले. गुरूंनी त्यांना दटावले व घालवून लावले, परंतु त्याची निंदा करू लागले. परंतु गुरूंनी काय केलं, त्यांना डाटले आणि त्यांना पळवून टाकलं की त्यांनी विश्वास नाही केला त्यांच्या गोष्टींवर. त्यानंतर काही वेळाने दुसरा समूह आला. नंतर काय झाला, एक समूह तर गेला, एका समूहाने निंदा केली अहिंसकबद्दल, तर गुरुनी त्यांना डाटले आणि त्यांना हाकलून दिलं. काही वेळानंतर आणखी दुसरा समूह गेला, काही लोकांचा ग्रुप गेला, त्यांनीही तीच गोष्ट सांगून अहिंसकाची निंदा केली. त्यांनी सुद्धा दुसऱ्या ग्रुपनी, दुसऱ्या समूहाने सुद्धा तीच गोष्ट सांगितली आणि त्याची निंदा केली. काही वेळाने तिसरा समूह आला, दुसरा गेला, मग पुन्हा तिसरा समूह आला, त्यांनीही तीच गोष्ट सांगून गुरुचे मन खराब केले. पहिल्या समूहाने पण तेच गोष्ट सांगितली, दुसऱ्या समूहाने पण तेच गोष्ट सांगितली आणि तिसरा समूह जेव्हा आला त्यांनी सुद्धा तीच गोष्ट सांगून गुरुचा मन खराब केला. गुरूंना संदेह आला की एक समूह खोटा बोलेल. गुरुला वाटला की एखादा समूह खोटा बोलेल, दुसरा समूह खोटा बोलू शकतो का? नाही. चला, एक समूह खोटा बोलेल, दुसराही समूह खोटा बोलेल, परंतु तिसराही समूह खोटा बोलणार का? नाही होऊ शकत असं.
सर्वांच्या सांगण्याचा एक सूर होता आणि सर्व एकसारखेच सांगायचे. तर गुरूंना वाटले, निसंशय अहिंसक सुशील आहे, गुणी आहे, परंतु तो गुरुच्या घराला दूषित करीत आहे. आणि गुरुला तर वाटले की अहिंसक जो आहे खूप सुशील आहे आणि गुणी आहे, परंतु त्यांच्या गोष्टी ऐकून गुरुला वाटलं की हा माझ्या घराला दूषित करत आहे अहिंसक. ठीक आहे. तर गुरुमातेशी अभद्र संबंध ठेवून आहे. तो जो अहिंसक आहे तो गुरुमातेसोबत अभद्र संबंध ठेवून आहे असे कुणाला वाटलं? गुरुला वाटलंय. कारण ते तिन्ही समूहांनी अहिंसकबद्दल गुरुमातेला माध्यम बनवून असं त्यांना सांगितलं गुरुला. म्हणून गुरूंना अत्यंत वाईट वाटले. त्यांनी तीन दलावरती विश्वास ठेवला व अहिंसकाच्या सूड उगवण्याचा निश्चय केला. गुरुला अतिशय वाईट वाटले, परंतु त्यांनी जे तिन्ही समूह आले होते त्यांना सांगण्यासाठी त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला गुरुनी, आणि विश्वास ठेवून अहिंसकाच्या सूड उगवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जेव्हा अहिंसक गुरुला भेटायला आला, आता अहिंसकाला तर माहितीच नव्हतं त्याच्याबद्दल असं असं सुरू आहे म्हणून. तर अहिंसक जेव्हा गुरुला भेटायला येतो तेव्हा पाहता क्षणी गुरु भडकतो. तेव्हा गुरु त्याला बघता बरोबरच भडकतो आणि बोलतो, पापी तू माझे घर दूषित करीत आहेस. अहिंसकाला ते गुरु काय म्हणतात? पापी तू माझे घर दूषित करीत आहेस, दूषित करायला तुला माझे घर सापडले होते का? त्याचे शिक्षण नुकतेच पुरे झाले होते आणि त्याचे शिक्षण नुकतेच पुरे झाले होते, परंतु शिक्षण संपल्यानंतर गुरुदक्षिणा दिल्याशिवाय शिक्षण पुरे होत नव्हते. त्यावेळी नियमच होता की जेव्हापर्यंत तुम्ही शिक्षण तर घेत आहात, परंतु गुरुदक्षिणा दिल्याशिवाय तुमचे शिक्षण पूर्ण समजले जाणार नाही किंवा गुरुदक्षिणा दिल्याशिवाय विद्या फलदायी सुद्धा होत नव्हती. गुरुदक्षिणा जेव्हापर्यंत देत नाही तेव्हापर्यंत त्यांनी जी विद्या ग्रहण केली आहे ती सुद्धा फलदायी होत नव्हती, अशी त्यावेळची धारणा होती. त्यावेळी गुरुने त्या सहपाठकांच्या सांगण्यावरून अहिंसकाच्या सूड उगवण्याचा निश्चय केला आणि गुरुनी फक्त त्या समूहांनी अहिंसकाबद्दल सांगितलं म्हणून गुरुनी सुद्धा अहिंसकापासून बदला घ्यायचा प्रयत्न केला. गुरु म्हणाला, अहिंसका तू जंगलात जाऊन 1000 लोकांची हत्या करून ये. त्याच्या गुरु त्याला काय म्हणतो, अहिंसक तू जंगलात जा आणि एक लोकांची हत्या करून ये, तरच मी गुरुदक्षिणा स्वीकार होणार, तरच माझी गुरुदक्षिणा स्वीकार होणार. अहिंसकाने चुपचाप गुरुला वंदन केले आणि तो त्यांचे सांत्वन सत्वन केले आणि कोसल राज्याच्या जालिनी वनात त्यांनी प्रवेश केला. त्याने आपल्या गुरुला वंदन केले आणि कौसल राज्याच्या जालिनी वनामध्ये तो प्रवेश केला त्यांनी. तो जंगलात तेथून जाणाऱ्यांच्या रस्त्यावर कधी मध्यात, कधी आरंभी तर कधी शेवटी उभा राहत असे. जंगलातून येणाऱ्या जाणाऱ्याच्या रस्त्यामध्ये कधी सुरुवातीला, कधी मधामध्ये तर कधी शेवटी असा तो उभा राहायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची हत्या करायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची तो हत्या करायचा. त्याच्या हत्येचा एकच उद्देश असे हत्या करणे. त्याच्या हत्या करण्याचा फक्त एकच उद्देश होता, फक्त हत्या करणे. त्या वाटसरूंची संपत्ती, धन, वस्त्र, आभूषण इत्यादींना तो स्पर्शही करत नसे. त्यांच्याजवळ कितीही धन असेल, संपत्ती असेल, काही असेल, परंतु तो त्यांच्या संपत्तीला स्पर्श सुद्धा करत नव्हता, फक्त त्यांची तो हत्याच करत होता. तो गुरुकडे त्यांनी हत्या केली आणि तो मग काय झाला, गुरुकडे गेला गुरुला सांगायला की मी आज एक हत्या केली. गुरुला सांगितले की मी लोकांची हत्या केलेली आहे आणि गुरुजवळ जाऊन अहिंसकाने सांगितले की मी लोकांची हत्या केलेली आहे, आता माझी गुरुदक्षिणा पूर्ण व्हावी, आता जी माझी गुरुदक्षिणा आहे ती पूर्ण व्हावी. यावर गुरुने त्याला प्रमाण मागितले. यावर गुरु त्याला म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवू, तू मला प्रमाण दाखव की तू एवढ्या लोकांची हत्या कशी केली. त्याची द्विधा अवस्था झाली, तो थोडासा घाबरला, काय करावे त्याला सुचत नव्हते, त्याला अजिबात सुचत नव्हते की आता मी काय करायला पाहिजे. क्षणभर विचार करून तो पुन्हा जंगलामध्ये गेला. क्षणभर त्यांनी विचार केला आणि तो पुन्हा जंगलामध्ये गेला. लोकांना मारून फक्त त्यांची अंगठी कापून एका जागी तो ठेवू लागला. आता त्यांनी विचार केला, मला माझ्या गुरुला प्रमाण दाखवायचं आहे, तर तो लोकांची हत्या करू लागला आणि त्यांची एक अंगठी कापून एका जागी तो ठेवू लागला. परंतु जे अंगठी होती ते सुद्धा हरवण्याची भीती होती. आता अंगठी एका जागी तो ठेवणार तर कुणी चोरून घेऊन गेला, कुणी काय केलं तर त्याला त्याची भीती होती. अंतः त्याने व्यक्तींना मारून एका व्यक्तीची एक अंगठी कापून तो ती धाग्यामध्ये रोवून माळा तयार करून गळ्यात घालू लागला. म्हणून तो प्रमाण दाखवण्यासाठी आपल्या गुरुला मी आपल्या जवळ ठेवणार नाही का, तर म्हणून तो त्याने काय आयडिया लढवली की मी आता एका धाग्यामध्ये ह्या अंगठ्या रोवणार आणि आपल्या गळ्यामध्येच घालणार, तर कुठे हरवणार पण नाही. हा, म्हणून लोकांनी त्याचे नाव अंगुलीमाल असे ठेवले. त्याचे नाव होते अहिंसक, परंतु तो लोकांची हत्या करून त्यांची एक उंगली कापून ठेवायचा, गळ्यामध्ये माळा बनवून तो घालायचा, म्हणून त्याचे नाव लोकांनी काय ठेवले अहिंसक वरून अंगुलीमाल, कारण तो अंगुलीची माळ बनवून गळ्यामध्ये घालायचा. हळूहळू जंगल पूर्ण निर्जन होऊ लागले. आता लोकांना सगळ्यांना आपला आपला जीव प्रिय आहे, तर लोक जंगलामध्ये जाऊ नाही लागले. वाटसरूंनी आपला रस्ता बदलला. त्यांना माहिती होतं आपण इथून गेलो तर आपला जीव जाणार आहे, म्हणून जाणाऱ्या येणाऱ्यांनी आपला रस्ता बदलला. लाकूड तोडे भीतीने तिथे जाईनासे झाले. जे लोक लाकूड तोडायचे ते सुद्धा तिथे जात नव्हते. वनात कोणी व्यक्ती मिळणे मुश्किल झाले आणि वनामध्ये त्याला कोणीही व्यक्ती मग मिळत नव्हते. तेव्हा तो जंगलाजवळच्या गावात शिरून माणसे मारू लागला. आता त्याला गुरुला गुरुदक्षिणा द्यायची होती, म्हणून त्यांनी काय केलं, आता मला माणसं काही मिळत आहेत नाही, तर तो जंगलाच्या बाजूला जे गाव होतं त्या गावामध्ये शिरून तो तिथे लोकांना मारू लागला. तो निगम शहरांकडे सरकू लागला आणि गावावरून मग निगम जे शहर होते तिकडे सुद्धा तो जाऊ जाऊ लोकांना मारू लागला. तिथे माणसं मारू लागला. लोकांमध्ये हाहाकार उडाला. मग लोकांमध्ये हाहाकार उडाला आणि लोक खूप घाबरले. लोक अतिशय आक्रांत झाले. सर्व लोक एकत्र होऊन राजा पसेंदीच्या दरबारात हजर झाले. आता सगळ्यांना वाटलं की आपण राजाकडे ही मागणी करू की आमची ह्याच्यापासून रक्षा करावी. तर सगळे लोक जमा झाले आणि राजा पसेंदीच्या दरबारात हजर झाले. अंगुलीमालापासून सुटका करण्याची विनंती करू लागले. राजासमोर सांगू लागले की आम्हाला अंगुलीमालपासून सुटका हवी आहे. राजाने त्यांना सांत्वना दिली, विश्वास दिला, जनतेच्या संरक्षणाची हमी दिली व आपली सेना जालिनी वनाकडे त्यांनी रवाना केली. त्यांनी जनतेला आश्वासन दिला की तुम्ही घाबरू नका अजिबातच, आणि त्यांनी आपली जी सेना होती ती जालिनी वनाकडे रवाना केली. अंगुलीमाल कोणाच्याही ताब्यात येऊ शकला नाही, परंतु अंगुलीमालामध्ये 7 हत्ती एवढा बल होता, तो कोणाच्याच ताब्यामध्ये येऊ शकला नाही. अंगुलीमालाची आई मैत्रेयनीला हे ऐकून अत्यंत दुःख झाले. अंगुलीमालची जी आई होती मैत्रेयनी, तिला ऐकून हे अत्यंत दुःख झाले. ती अंगुलीमालाला समजवण्याच्या हेतूने जंगलात जायला निघाली. तिला वाटलं की मी माझ्या मुलाला समजवायला पाहिजे, म्हणून ती सुद्धा जंगलामध्ये जायला निघाली. त्यावेळी अंगुलीमालाच्या गळ्यात 999 लोकांची हत्या करून एक अंगुठी माळेत, एक एक अंगुठी माळेमध्ये रोवली होती. जेव्हा तिने निश्चय केला की मी माझ्या मुलाकडे जावं आणि त्याला मी आता समजवेल, परंतु तेव्हापर्यंत त्यांनी किती लोकांची हत्या केली होती? 999. फक्त एका अंगुठीची त्याला फक्त कमी होती. फक्त एक व्यक्ती मरण्यासाठी तो अतिशय आतुर झालेला होता. एकच व्यक्तीला मारण्यासाठी तो अतिशय आतुर झालेला होता, अत्यंत उतावीळ झालेला होता, परंतु त्याला तो एक व्यक्ती मिळत नव्हता. एक व्यक्ती सुद्धा त्याला मिळत नव्हता. त्यावेळी तथागत जेतवन विहारामध्ये राहत होते. त्यावेळी तथागत जेतवन विहारात राहत होते. त्यांच्या कानापर्यंत ही बातमी पोहोचली होती. त्यांच्या कानापर्यंत ही बातमी पोहोचली होती. त्यांनी गंभीरतेने सर्व ऐकले. लोकांनी जेव्हा त्यांना सांगितलं अंगुलीमालाबद्दल तर त्यांनी गंभीरतेने सर्व ऐकले. एक शब्दही न बोलता भगवंतांनी एका हातात भिक्षापात्र धारण करून सुआच्छादित चिवर सावरून जालिनी वनाकडे ते जायला निघाले. एक शब्दही ते बोलले नाही, फक्त त्यांनी शांतपणे सगळं काही ऐकून घेतलं आणि ते आपल्या एका हातामध्ये भिक्षापात्र त्यांनी घेतलं, चीवर आपलं सुव्यवस्थित केलं आणि ते जालिनी वनाकडे जायसाठी निघाले. मार्गात लोकांनी भगवंतांना अडवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा भगवंत जायला निघाले तेव्हा लोकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. अंगुलीमालाच्या बळाची, त्याच्या क्रूरतेच्या कथा भगवंतांना लोकांनी सांगितल्या. लोकांनी सांगितलं की त्याच्यामध्ये खूप बळ आहे आणि तो खूप क्रूर आहे, निर्दयी आहे. त्याच्याबद्दल लोकांनी सगळ्या कथा सांगितल्या. लोक म्हणाले, भगवान आपण जाऊ नका. लोक भगवंताला सांगू लागले की भगवान आपण जाऊ नका, अंगुलीमाल एकदम निर्दयी आहे असं लोक भगवंताला सांगू लागले. तो कोणाचीही पर्वा करीत नाही. राजाचे सैनिक गेले ते सुद्धा त्याला काही करू शकले नाही. भगवंतांना सांगतात लोक, राजाचे सैनिक सुद्धा गेले परंतु ते सुद्धा ते त्यांना काही करू शकले नाही. राजा स्वतः त्याला घाबरतात. जे पसंदी राजा होते ते स्वतः त्या अंगुलीमालला घाबरतात. तो एकदम वेडा आहे अंगुलीमाल, त्याला अजिबातही होश नाही आहे. भंते आपण तिकडे बिलकुल पण जाऊ नये असं लोक भगवंतांना समजवतात. ठीक आहे, तर हा होता भाग 1. आता आपण पुढची जी गोष्ट आहे ती बघू भाग 2 मध्ये. ठीक आहे, साधू साधू साधू.